कल्याण ते बदलापूर रेल्वे स्थानकादरम्यान प्रवाशांचे मोबाईल पाकिट चोरणारे चार चोरटे गजाआड. कल्याण ते बदलापूर रेल्वे स्थानकादरम्यान प्रवाशांची नजर चुकवून त्यांचे मोबाईल व पाकिट चोरणाऱ्या चार सराईत चोरट्यांना कल्याण रेल्वे पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. अतुल वाघमारे, विशाल शिखरकर, राजेश यादव गाडे असे या चार चोरट्यांची नावे असून पोलिसांनी त्यांच्याकडून चोरलेले मोबाईल रोकड हस्तगत केली आहे. एस एन न्यूजसाठी नितीन म्हात्रे, मुंबई.
कल्याण ते बदलापूरमध्ये बरेच पिक पॉकेटर, मोबाईल चोर चालू ट्रेनमध्ये बऱ्याच प्रमाणात चोऱ्या करतात. सात ते आठ दिवस झाले मी आणि गुन्हे प्रकरण पथक स्टाफसह बऱ्याच संशयितांना वॉच करीत होतो. वॉच करीत असताना मी आणि गुन्हे प्रकरण पथक आज Kalyan railway station platform number तीन तसेच बदलापूर आणि कल्याण तशी पेट्रोलिंग करत असताना संशयित इसम मिळाले. चार संशयित इसम मिळाले. संशयित इसम मिळाले, त्यांच्याकडे चौकशी केली. त्यापैकी दोन रेड हँड आरोपी पकडलेले पिक पिक पॉकेटिंग करताना. त्यांच्याकडे पिक पॉकेटिंग करताना फिर्यादीसह कंप्लेंट वगैरे दिलेली आहेत त्यांनी आणि फिर्यादीची तक्रार घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अरेस्ट करण्यात आलेली आहे. तसेच त्यापैकी दोन मोबाईल चोर देखील आहेत. त्यांच्याकडे पोलीस ठाण्याचा अभिलेख तपास केला, अभिलेख तपासला. पोलीस ठाण्याच्या अभिलेखमध्ये जे मोबाईल चोरीचे गेले तेच मोबाईल त्यांच्याकडे मिळून आले. त्याचा अभिलेख घेऊन त्यांना अटक करण्यात आलेली आहे.
त्याच्यामध्ये किती आरोपी आहेत, त्यांचा उद्देश काय आहे?
त्यांच्यामध्ये मोबाईल चोरीचे उद्देश आहे, त्यांचा रेकॉर्ड देखील आहे. त्यांचे साथीदार कोणी आहेत का त्याचा सुद्धा तपास करतोय आम्ही आणि तपास चालू ठेवण्यात आलेला आहे.
एकूण किती आरोपी पकडण्यात आले?
एकूण चार आरोपी पकडले आहेत. त्यांची नावं आहेत अतुल वाघमारे, विशाल शिखरकर, राजेश यादव आणि गाडे म्हणून.